सांगली येथील आदित्य हॉस्पिटलमध्ये काही दिवसांपूर्वी काही लोकांनी तोडफोड केली होती. त्याच्या निषेधार्थ IMA Sangli Miraj कृती समितीच्या वतीने आज येथे विश्रामबाग ते पोलीस मुख्यालय जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा आदित्य हॉस्पिटल सांगली येथील डॉक्टर स्टाफ आणि हॉस्पिटलच्या मालमत्तेवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ IMA Sangli Miraj कृती समितीच्या वतीने काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये हल्लेखोरांचा व या कृतीचा तीव्र निषेध करण्यात आला. अशा प्रकारच्या हिंसाचाराला पूर्णविराम मिळावा आणि दोषींवर महाराष्ट्र वैद्यकीय सेवा व्यक्ती व संस्था हिंसाचार व नुकसान प्रतिबंधक कायदा 2010 अंतर्गत कठोर गैरजामीनीय कारवाई व्हावी यासाठी सांगली येथे निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. IMAचे सर्व सदस्य, रेसिडेंट डॉक्टर, खाजगी व शासकीय डॉक्टर्स, नर्सेस, मेडिकल स्टाफ आणि सर्व आरोग्य सेवक या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी IMA अध्यक्ष डॉक्टर रियाज मुजावर, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक यांनी सर्व डॉक्टर्सना आश्वासन दिलं की सर्व डॉक्टर्सना पोलीस प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य राहील व हॉस्पिटलवरील हल्लेखोरांच्यावर योग्य ती कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन दिलं. G news Marathi.
सुचवायचं असेल तर ते पण आपण सुचवूयात.
राज्यात भाजपचं सरकार आहे, तुमचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात काय बोलणार आहात का? कारण डॉक्टर या ठिकाणी सुरक्षित नाहीत. सर्व डॉक्टरांच्या बाबतीत काय ठोस असं उपाययोजना करता येईल यासाठी काय मुख्यमंत्र्यांशी तुम्ही चर्चा करणार आहात?
नक्कीच या प्रकरणी मी मुख्यमंत्र्यांना अवगत करेन, पण पोलिसांची जी कारवाईची जी आपल्याला अपेक्षा आहे ती झालेली आहे, म्हणून म्हटलं अजून काही करत असेल तर ते पण आपण करूया. आणि सगळ्यांना डॉक्टर्स आता सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत, त्याच्याबद्दल त्यांचंही एक चांगल्या पद्धतीनं ते एकत्र आलेत, एखाद्याच्या पाठीशी उभं राहिलेत आणि पुन्हा असं घडणार नाही यामुळे सगळ्या संघटना एकत्र आल्या आणि या मोर्चाला मी पाठिंबा द्यायला आज इथं उपस्थित आहे.
सेल्फी काढा की माझा, सेल्फी काढा की.
बाकी सगळ्यांना अद्दल घडली पाहिजे. म्हणजे अशी खूप आहेत आणि हे एखादं मॅटर करून मग ह्याची भीती घालून मग असं करतो बघ, मग आम्हाला हे असे प्रकार
दुसऱ्यांचं सुद्धा धाडस व्हायला नको आहे. भविष्यात अशा घटना घडू नयेत आणि
आपण
खूप जास्त.
10 वेळा विचार व्हायला पाहिजे करताना.
कायदेशीर कारवाई इतकी स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न केला की ते न्यायालयासमोर आपण ते पटवून देऊ शकलो आणि ते पटवून दिल्यामुळे थोडं काल आपल्याला 2 दिवस पीसी मिळाले. अजूनही आपण परत पोलीस कस्टडी रिमांड मागणार आहोत, त्यामुळे आणखी त्यांना आपल्याला घेता येईल.
7 ते 8 दिवस मिळायला पाहिजे
जामीन मिळू नये म्हणून त्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल.
याच्यापूर्वी आणि कुठे कुठे त्यांनी आलेले आहेत ना.
नाही, पण हा?
त्यांना 7 ते 8 दिवस पोलीस कस्टडी मिळाली त्याशिवाय.
2 दिवसापूर्वी आदित्य हॉस्पिटलमध्ये जो दंगा झाला, ज्यामध्ये 15 ते 17 लोकांनी येऊन पूर्ण हॉस्पिटलची तोडफोड केली व हॉस्पिटलच्या कामगारांना जी मारहाण केली, या प्रकारचे हल्ले यापुढे सहन केले जाणार नाहीत. तर तसेच प्रशासनाने जी कारवाई करून त्यांना अटक केली त्याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानतो. पण ह्या लोकांना 2010 मेडिकल ॲक्टखाली शिक्षा व्हावी व नॉन बेलेबल ॲक्टखाली त्यांना कोणत्याही जामीन मंजूर होऊ नये यासाठी सांगली मिरज IMA, सर्व पॅरा डॉक्टर्स, त्यानंतर Gulabrao Patil medical college, government medical college, Bharati Vidyapeeth, GP association, Nima dental, nursing, IMPA सर्व प्रकारचे डॉक्टर्स एकत्र येऊन जो मूक मोर्चा काढलेला आहे त्याला खूप मोठा प्रतिसाद लाभला आहे. प्रशासनाला आम्ही विनंती करतो की ह्या लोकांबद्दल कडक कारवाई करण्यात यावी. तसेच प्रशासनांनी यापुढे असे लोकांनी हल्ले करू नये म्हणून त्यावर हॉस्पिटलला प्रोटेक्शन देण्यात यावे. तसेच एक single point of contact appoint करून ज्या ठिकाणी अशा घटना घडतील त्या ठिकाणी तात्कालीन पोलीस फोर्स उपलब्ध करून या प्रकारचं हे करावे. तसेच मीडियाला मी आवाहन करतो की 2010 हा जो कायदा आहे तो पूर्णपणे सविस्तर प्रत्येक मीडियानी त्यांच्या पेपरमध्ये, त्यांच्या प्रिंट मीडियामध्ये छापावा, कारण बऱ्याच लोकांना हा कायदा माहिती नाही, त्यामुळे अशा घटना घडतात. ह्या कायद्याची माहिती जर लोकांना झाली तर ह्या प्रकारचे पुढे हल्ले होणार नाहीत. प्रशासनाचे मी आभार मानतो की ज्या प्रकारे त्यांनी अटक केलेली आहे आणि ते कोर्टासमोर त्यांना सादर केलेले आहे, तर आणखी प्रयत्न करून त्यांना 2010 खाली नॉन बेलेबल वॉरंट मंजूर व्हावा. Thank you.
Doctor Sharad Sawant सरांच्या हॉस्पिटलवर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा शिवआरोग्य सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी निषेध करतो. प्रथम समाज माध्यमांच्या मधून डॉक्टर हे एक परमेश्वर आहेत अशी एक व्याख्या प्रत्येकाकडून ही बोलली जाते आणि अशा वेळी ज्या वेळेला येत आहेत की ज्या वेळेला ह्यांच्यातला राक्षस जागा होतोय त्यावेळेला मात्र समाजातून बऱ्याच माणसांनी पुढे येण्याची गरज आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. दुर्दैवानं असे हल्ले ज्या वेळेला डॉक्टरांच्यावर, ज्या वेळेला वैद्यकीय विद्यार्थ्यांच्यावर होत आहेत त्यावेळेला फक्त आपण समोर येतो आणि त्यावेळेला आपण एकत्र येतो. माझी अशी विनंती.
मध्ये डॉक्टर शरद सावंत यांच्या दवाखान्यावर जो चुकीच्या पद्धतीनं हल्ला झाला तो अतिशय गांभीर्यपूर्वक सर्वांनी घेण्याची गरज आहे आणि याचं गांभीर्य ओळखूनच आपण सर्व इथे एकत्र आलेलो आहोत. सगळ्या पॅथीचे लोक आहेत इथं. आताच सेठी साहेबांनी सांगितलं की केमिस्ट असोसिएशन महाराष्ट्र देखील आपल्याशी सगळ्यांच्या पाठीशी आहे. तर आपल्या चांगल्या सामंजस्य भूमिकेनं डॉक्टर नेहमी वावरायचा प्रयत्न करतात. कुठल्याही डॉक्टरला आपला पेशंट दगावू मरू नये असं वाटत असतं. प्रत्येक डॉक्टर इमान इतबारी काम करत असतो.
Vice President Indian Medical Association Maharashtra State. तर आज सांगलीमध्ये 2 दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला एक हॉस्पिटलवरती झाला त्याचा मी महाराष्ट्र स्टेट IMA तर्फे निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जे मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत जे कलमं आहेत ती कलमं आपल्या SP साहेबांनी लावावीत आणि कठोरात कठोर शासन हे त्या गुन्हेगारांना करावं, अशा प्रकारचा वचक निर्माण झाला पाहिजे की परत अशी कुठलीही कृती कुठल्याही हॉस्पिटलमध्ये करण्यासाठी ते धजावणार नाहीत. आणि महाराष्ट्र IMA तर्फे आम्ही स्टेट लेवलला सुद्धा गृहमंत्र्यांच्याकडे एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यामुळे हा असा जो दंगा धोपा असतो तो फक्त सांगली किंवा मिरजेपुरताच मर्यादित न राहता अक्रॉस महाराष्ट्र कुठल्याही हॉस्पिटलमध्ये होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन घेईल. त्याचप्रमाणे सर्व डॉक्टरना कुठल्याही दबावाखाली न येता एक चांगली वैद्यकीय सेवा ही आपल्या रुग्णांना पोहोचवता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं या सांगली कृती समितीचे मिरज आणि सांगलीचे जे प्रेसिडेंट आहे त्यांनी संयुक्तरित्या जो मोठा निषेध मोर्चा काढला आणि एक दबाव इथल्या शासनावरती निर्माण केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्व IMA Maharashtra स्टेटचे पदाधिकारी हे तुमच्याबद्दल आहेत अशी ग्वाही देतो आणि अशी परत या भागामध्ये ही घटना घडणार नाही अशी सर्वजण आपण काळजी घेऊ.
शरद सावंत. काल जो आपला परवा दिवशी जो हॉस्पिटलमध्ये जो प्रकार घडला तो फारच भयंकर होता. ती लोक म्हणजे पूर्ण दारू पिऊन आलेली होती. जी काही ज्यांनी जी काचा फोडल्या त्यांना काही शुद्ध नव्हती. पहिलं रिसेप्शनवर त्यांनी हल्ला केला. माझी रिसेप्शनवरची जी मुलगी होती ती पूर्ण म्हणजे बेशुद्धच पडायच्या ह्याच्यात होती. तिथून ते सरळ दिसतायत तशा काचा फोडत वरती गेल्या आणि ते सरांना शोधत होते. आणि सरांच्या बाहेरच्या केबिनमध्ये जी माझी डोअर किपर होती ज्योती शिंदे म्हणून, तिच्या अंगावर सगळ्या स्त्रिया धावून आल्या आणि तिला बेदम मारलं. म्हणजे त्या म्हणजे तिचा हात पिरगळला आणि काही पुरुषांनी पण तिच्या अंगावर हात हे केल्या. आणि जे कोणी जे हे आलेले होते पुरुष लोक, त्यांच्याकडे सगळ्या लोखंडी काट्या वगैरे होत्या, त्यांचे झेंडे होते. आणि माझा पूर्ण स्टाफ पूर्ण घाबरलेला होता आणि बायका असल्यामुळे माझा पुरुष स्टाफ कुणी पुढे जायला तयार नव्हता. तरी काही लोकांनी प्रयत्न केला आणि हे थांबवायचा प्रयत्न केला. त्यात ते सरांना शोधत होते. सरांना माझ्या पूर्ण स्टाफनी खरोखर काल बचावलेला आहे. मी त्यांचा सगळ्यांचा खूप आभार मानते. आणि हा कालचा जो प्रकार झाला असा कुठल्याही हॉस्पिटलला व्हायला नको. जे हॉस्पिटल चौकात आहे, विश्रामबाग पोलीस स्टेशन पासून एक 100 ते 200 मीटरच्या अंतरावर आहे, तिथं जर असं घडत असेल तर जे आत कानाकोपऱ्यात जे हॉस्पिटल असेल त्यांची परिस्थिती काय होईल? आणि ह्याची दखल आता आपल्या सगळ्या लोकांनी म्हणजे SP साहेबांनी आणि SP साहेबांनी बाकी सगळे सर्व माननीय मंत्रिमंडळांनी घ्यायला पाहिजे आणि ह्याच्यावर काहीतरी कठोर निर्णय व्हायला पाहिजे की जेणेकरून आता पुढील कुठल्याही हॉस्पिटल किंवा डॉक्टरांच्यावर असा हल्ला व्हायला नको. Thank you.
हॉस्पिटलमध्ये हे काय अतिरेकी पद्धतीचा जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही सर्वजण आमच्या IMAचे सर्व प्रतिनिधी आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो. माननीय SP साहेब, श्री संदीप घुगे साहेब आणि भालेराव साहेब आणि इथले सर्व पोलीस कर्मचारी यांनी त्यांना समजल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीची ॲक्शन घेतलेली आहे. परंतु हे हॉस्पिटल फक्त SP office किंवा पोलीस स्टेशनपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आहे. जो हल्ला केला आहे तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्यावरती जवळजवळ 8 गुन्हे दाखल आहेत म्हणून समजतंय. जर अशा पद्धतीनं जर हे 50 मीटर अंतरावरचं जर हॉस्पिटल जर सुरक्षित राहणार नसेल तर बाकीच्या आमच्या सर्व मित्रांचं काय?
आपला मूक मोर्चा आलेला आहे, त्या मूक मोर्चाच्या अनुषंगानं आपली निवेदनं प्राप्त झालेली आहेत. तो झालेला प्रकार जो आदित्य हॉस्पिटलच्या बाबतीत जो तोडफोडीचा प्रकार जो झालेला आहे तो अतिशय गंभीर स्वरूपाचा, निंदनीय स्वरूपाचा गुन्हा त्या लोकांच्याकडून घडलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही तात्काळ कारवाई केलेली आहे. त्यातील 17 लोकांना आपण तात्काळ ताब्यात घेतलं, त्यांच्यावर कठोरात कठोर कलमं लावून त्यांच्यावर न्यायालयासमोर त्यांना हजर केलं. त्यानंतर न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. त्या अनुषंगाने ते आता सध्या आमच्यावर ताब्यात आहेत आणि आणखी आम्ही त्यांना कठोरात कठोर कारवाई करीत आहोत. अशा पद्धतीचं मी आपल्याला आश्वासन देत आहे आणि आपल्याकडून अशाच प्रकारे सहकार्याची अपेक्षा आहे.
आहे आणि असे हल्ले जेव्हा डॉक्टरांच्यावर होतात तेव्हा तिथे इतर पेशंटही असतात, कोट्यावधी रुपयांची इन्व्हेस्टमेंट केलेली मालमत्ता असते आणि त्याच्याबरोबर या सगळ्या गोष्टींचं पण खूप नुकसान होत असतं.